नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. पुढच्या अर्धा तासात आपण घेणार आहोत महाराष्ट्रासह देश विदेशातील सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. प्रीतम मुंडे यांना मंत्रिपद न मिळाल्याने Beed भाजपमध्ये राजीनामा सत्र सुरू आहे. जिल्ह्यात आतापर्यंत तीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. यात जिल्ह्यातील अकरा तालुकाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यांचा समावेश आहे. भाजपचे कार्यकर्ते आणि मुंडे समर्थक राजीनामा देत असताना Pankaja Munde यांचं मौन आहे. त्यांच्यासमोर कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचं आव्हान आहे. तर खासदार डॉक्टर प्रीतम मुंडेंना मंत्रिपदावरून डावलल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट आहे. मुंडे भगिनी नाराज नसल्याचं पुन्हा एकदा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. पतंगबाजी सुरू असल्याचं फडणवीस यांनी नागपुरात स्पष्ट केलंय. तसंच प्रीतम आणि Pankaja Munde नाराज असल्याच्या अफवा पसरवल्या जात असल्याचा आरोपही फडणवीसांनी केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची खिल्ली उडवलेली आहे. नाना पटोले हे महाराष्ट्राचे पप्पू असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. जरंडेश्वर कारखाना जप्ती प्रकरण ईडीनं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला नोटीस पाठवलेली आहे. जरंडेश्वर शुगर कारखान्याला कर्ज दिल्याप्रकरणी नोटीस पाठवण्यात आली आहे. कर्जाच्या कागदपत्रांची माहिती देण्यासाठी ईडीनं बँकेला नोटीस पाठवली आहे. ईडीनं सातारा जिल्हा बँकेला नोटीस पाठवली आहे. जरंडेश्वर साखर कारखान्याला कर्ज दिल्याप्रकरणी ईडीनं बँकेला नोटीस पाठवली आहे. बँकेनं जरंडेश्वर कारखान्याला ऐंशी कोटींचं कर्ज दिलंय, त्याची चौकशी होणार असल्याची माहिती आहे. तर साखर कारखान्याच्या चौकशी संदर्भात केंद्र सरकारला लिहिलेल्या पत्राचा आशय वेगळा असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलंय. तर कमी किमतीत विकलेल्या साखर कारखान्यांची चौकशी करण्याचीच पत्रामधून केंद्राकडे मागणी केल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. इतकंच नाही तर माझ्या पत्रामुळे नव्या सहकार खात्याची निर्मिती झाली नसल्याचंही चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलंय. मुंबईतल्या अँटॉप हिल इथं काँग्रेसनं इंधन दरवाढी विरोधात आंदोलन केलंय. तर बैलगाडीवर बसून कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. मात्र क्षमतेपेक्षा जास्त कार्यकर्ते आणि नेते बैलगाडीत बसल्यानं बैलगाडीच तुटली आहे. त्यामुळे मुंबई काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप आणि कार्यकर्ते खाली कोसळलेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, काँग्रेसच्या आंदोलनाची बातमी नाही तर बैलगाडी तुटल्याचीच बातमी जास्त झाली आहे.
काँग्रेसच्या मुंबईतल्या आंदोलनाची देवेंद्र फडणवीस यांनी खिल्ली उडवली आहे. राहुल गांधींना राष्ट्रीय नेता म्हणण्याचं बैलांनाही आवडलेलं नाहीये अशी अशा शब्दात त्यांनी खिल्ली उडवली आहे. इंधन दरवाढीच्या निषेधार्थ आज उल्हासनगरमध्ये काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी सायकल रॅली काढून पेट्रोल डिझेल दरवाढीचा निषेध केलाय. दिवसेंदिवस पेट्रोल डिझेल आणि घरगुती गॅसचे दर गगनाला भिडतायत. परिणामी यामुळेच महागाईचा आगडोंब उसळल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. तर तिकडे जळगावमध्येही इंधन दरवाढीविरोधात निषेध सायकल रॅली काढण्यात आली आहे. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनंही मुंबईत इंधन दरवाढीविरोधात आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध केलाय. तर कार्यकर्त्यांनी क्रेनला कार, बाईक, सिलेंडर लावून अनोखं आंदोलन केलंय. रस्त्यावरच स्वयंपाक करून केंद्र सरकारचा निषेध केला गेला. ओबीसीचं राजकीय आरक्षण रद्द होणं तसंच भाजपच्या बारा आमदारांच्या निलंबनाच्या मुद्द्यावर भाजपतर्फे आंदोलन करण्यात आलंय. मुंबईच्या चैत्यभूमीजवळ भागोजी कीर यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आलंय. मंगल प्रभात लोढा आणि आमदार कालिदास कोळंबकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचं बजेट जवळपास एकोणचाळीस हजार कोटींच्या वर आहे. असं असताना पालिकेकडे तक्रार निवारणाची कागदपत्रे ठेवण्यासाठी जागा नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे भ्रष्टाचाराची तक्रार करण्यासाठी केलेले पत्रव्यवहार आणि त्याचे दस्तऐवज जाणीवपूर्वक नष्ट केले जात असल्याचा आरोप भाजप आमदार अमित साटम यांनी केला आहे. राज्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयातील रिक्त पदांची भरती कोविड परिस्थिती आटोक्यात आल्यानंतर प्राधान्यक्रमाने केली जाईल अशी माहिती राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी अमरावतीत दिली आहे. शिवसेना नेते आणि राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या पुढाकाराने अमरावती जिल्ह्याकरिता भेट देण्यात आलेल्या व्हेंटिलेटर्सच्या हस्तांतरण कार्यक्रमानंतर सामंत यांनी भरतीबाबत माहिती दिली आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे गुजरातला जाणारं पाणी राज्यात वळवलं जाणार आहे. राज्य सरकार हा प्रकल्प पूर्ण करणार असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. हा निर्णय आमच्याच काळात झाला होता, त्याचा जी आर देखील निघाला होता, त्यामुळे नारपार प्रकल्पात नवीन काही नाही असं सरकारच्या निर्णयावर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. नारपार प्रकल्प भाजप सरकारने मंजूर केला होता, मात्र हा प्रकल्प गेल्या दीड वर्षात पुढे गेला नाहीये याचं दुःख असल्याचं मत भाजप नेते विखा पाटील यांनी शिर्डीत व्यक्त केलंय. तर राज्य सरकार आपलं अपयश झाकण्यासाठी केवळ केंद्राकडे बोट दाखवत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. मुंबई महानगरपालिकेत कर्मचारीच घोटाळा करत असल्याचं उघड झालंय. कोरोना काळात शिपाई आणि चतुर्थ श्रेणीतील पालिकेतील कर्मचारीच पालिकेचं कंत्राटदार बनलेत.
तर वळतो एका महत्त्वाच्या बातमीकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील पंदेरी धरणाचे गळती रोखण्याचं काम पूर्ण झालेलं असून लघु पाटबंधारे विभागाचे कोकण विभागीय मुख्य इंजिनियर संतोष तिरमवार यांनी धरणाची पाहणी करून धरण फुटीचा धोका टळला असल्याचं सूतोवाच केलंय. स्थलांतरित लोकांना पाच दिवसांनी पुन्हा आपल्या घरी परतण्याचे आदेश देण्यात आले. रत्नागिरीतील एक्केचाळीस धरणांपैकी केवळ दहा धरणच चांगल्या स्थितीत असल्याचं समोर आलंय, तर काही धरणांची स्थिती वाईट आहे. त्यामुळे धरण परिसरातील नागरिक भीतीच्या सावटाखाली आहेत. त्यामुळे मातीची तसंच जुनी धरणं दुरुस्ती करण्यासाठी निधी देण्याची मागणी करण्यात येते. आता सामान्यांच्या लालपरी एस टी बसचं करंट लोकेशन हे तुम्ही घर बसल्या बघू शकणार आहात. तुम्हाला हवी ती बस कधी निघणार आहे, कुठे पोहोचली आहे याची माहिती मोबाईलच्या एका क्लिकवर तुम्हाला मिळणार आहे. कारण राज्य परिवहन महामंडळाने आपल्या सर्व बसेसला V T S P I S G P S system बसवली असून ती राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व्हरला जोड जोडली गेली आहे. भिवंडीतील पडघा गाव कोरोनामुक्त झालेला आहे. कोरोनामुक्त होणारं हे राज्यातील पहिलंच गाव असल्याचा दावा करण्यात आलाय. नियमांची कठोर अंमलबजावणी केल्यानं संपूर्ण गाव कोरोनामुक्त झालंय. राज्यातील निर्बंध कडक करा किंवा पूर्ण सूट द्या अशी भूमिका आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी त्याला सहमती दर्शवल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलंय. अभ्यास करून योग्य निर्णय मुख्यमंत्री घेणार असल्याचं टोपे यांनी म्हटलंय. तर कोरोना निर्बंधांच्या बाबत मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि इतर अधिकाऱ्यांची व्हीसीद्वारे बैठक पार पडली होती. महाराष्ट्र आणि केरळमध्ये कोरोनाची तिसरी लाट येण्याची शंका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. याची पुष्टी राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केली आहे. महाराष्ट्रात कोरोनाची तिसरी लाट रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येत असल्याची माहिती राजेश टोपे यांनी दिली आहे. कोरोनाच्या औषधांसाठी दोन हजार कोटींची तरतूद करण्यात आल्याची माहिती देखील टोपेंनी दिली आहे. ज्यांनी लसीचे डोस घेतलेले आहेत, दोन्ही डोस घेतलेले आहेत, ज्यांना कोरोना होऊन गेलाय अशा प्रवाशांना लोकलनं प्रवास करू द्यावा अशी मागणी भाजपचे आशिष शेलार यांनी केली आहे. न्यायमूर्ती आणि सरकारी वकिलांना परवानगी, मग खासगी वकिलांना का नाही असा सवाल शेलार यांनी उपस्थित केला. राज्यात सर्व ठिकाणी शाळा सुरू करण्यासाठी हालचाली सुरू आहेत. आठवी ते बारावी पर्यंतचे वर्ग सुरू करण्यासाठी हालचाली सुरू करण्यात आल्यात. येत्या पंधरा जुलैपासून वर्ग सुरू करण्यासाठी पालक, शिक्षक आणि मुख्याध्यापकांची मतं मागवण्यात येणार आहे. कोल्हापूरमध्ये सर्वाधिक कोरोना रुग्णवाढीचा दर असल्याने कोल्हापूर प्रशासनाची चिंता वाढली आहे. जिल्ह्यात कोरोना रुग्णवाढीचा तर दहा पूर्णांक चोवीस टक्क्यांवर हा दर गेलेला आहे. त्यामुळे प्रशासनासह नागरिकांच्या चिंतेत भर पडली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात कोरोना रुग्णांच्या मृत्यूच्या आकड्यात पुन्हा घोळ झालेला आहे. कोरोनामुळे मृत्यू झालेल्या चारशे पंच्याऐंशी मृत्यू नोंदीची तफावत येत असल्याचं समोर आलंय. आरोग्य उपसंचालकांनी उस्मानाबाद आरोग्य विभागाला नोटीस पाठवून जाब विचारलाय. आकडेवारीत सुधारणा न झाल्यास शिस्तभंगाईच्या कारवाईचा इशारा देखील देण्यात आलाय.
बातमी आहे गडचिरोलीमधून. गडचिरोली येथील सामाजिक कार्यकर्ते दुर्योधन रायपुरे यांची चोवीस जूनच्या रात्री हत्या झाली आहे. या प्रकरणी पंधरा दिवसात पोलिसांनी मुख्य आरोपीसह पाच जणांना बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेले मुख्य आरोपी गडचिरोली नगर परिषदेचा सभापती प्रशांत खोब्रागडे असून त्यांनीच राजकीय वैमनस्यातून दुर्योधन रायपुरे यांची हत्या करण्यासाठी पाच लाखांची सुपारी दिल्याचं आता समोर आलंय. इथं घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज. ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपण घेणार आहोत उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. देशाने लसीकरणाचा नवा उच्चांक गाठलाय. एकाच दिवशी चौतीस लाखांहून अधिकांचं लसीकरण झालंय. आतापर्यंत सदतीस कोटी सत्तावन्न लाखांहून अधिक लोकांचं लसीकरण पूर्ण झालंय. दिल्ली पोलिसांनी एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी पंचवीसशे कोटी किमतीची तीनशे पन्नास किलो हेरोईन जप्त केली आहे. एवढंच नव्हे तर पोलिसांनी चार आरोपींना अटकही केली आहे. मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने छापा टाकून सदतीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे अडीचशे ग्रॅम इतके प्रतिबंधित असलेले मेफेड्रॉन म्हणजेच एम डी जप्त केलंय आणि यात दोन आरोपींना अटकही करण्यात आली आहे. नाशिकमध्ये इनोव्हा कारमध्ये साठ किलो गांजा सापडलेला आहे. तसंच तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. बेवारस गाडीत गांजा सापडल्याचं कळतंय. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. उत्तर प्रदेशात लोकसंख्या नियंत्रण कायद्याच्या दिशेने पावलं पडण्यास सुरुवात झाली आहे. राज्य विधी आयोगाने उत्तर प्रदेश लोकसंख्या विधेयक दोन हजार एकवीसचा मसुदा तयार केलाय. या नियमांनुसार राज्यात दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्यांना सरकारी नोकरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यास बंदी घालण्यात आली आहे. पाच सप्टेंबरला होणारी नीट परीक्षा रद्द करण्यात आली आहे. राष्ट्रीय परीक्षा एजन्सीचं एजन्सीने ही माहिती दिली आहे. परीक्षेची नवी तारीख अजून निश्चित झालेली नाही आहे. इंग्लंड विरुद्धच्या महिला टी ट्वेंटी मालिकेत टीम इंडियाच्या हरलीन देओलनं अप्रतिम झेल टिपलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. शुक्रवारी झालेल्या सामन्यात ही अप्रतिम झेप क्रिकेट चाहत्यांना पाहायला मिळाली. भारताविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेपूर्वी श्रीलंका संघामधील अडचणी वाढत चाललेल्या आहेत. सपोर्ट स्टाफच्या दोन सदस्यांना कोरोना संसर्ग झाल्यानंतर आता श्रीलंकेच्या खेळाडूलाही कोरोनाने ग्रासलंय. या संकटामुळे भारत श्रीलंका मालिकेचे वेळापत्रक बदल करण्यात आलाय. सलमान खान आणि आयुष शर्मा यांची the final truth लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन महेश मांजरेकर यांनी केलंय. दोन हजार सतरा साली रिलीज झालेल्या तामिळ चित्रपटाचा रिम रिमेक विक्रम वेधाचं शूटिंग लवकरच सुरू होणार आहे. या चित्रपटात ऋतिक रोशन सह सैफ अली खान काम करणार आहे. पुढील वर्षी तीस सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होणार आहे.
आणि यासोबतच वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. मात्र बातम्यांचे अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, शासनाने आखून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करा. घरातून अत्यावश्यक कामासाठीच बाहेर पडा. बाहेर पडताना मास्क आठवणीने लावा. स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.